नमस्कार, मी सुवर्णा. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दसऱ्याच्या सर्वांना अगदी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. दसऱ्यानिमित्त आपण एक नवीन पदार्थ करणार आहोत गोडाचा. तो कोणता? अगदी enovativ असा पदार्थ आहे, घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून. तो म्हणजे पहा कोणता पदार्थ बनवलेला आहे. खूपच छान, खूप सुंदर अशा प्रकारचा आपला हा पदार्थ बनवलेला आहे. हा पदार्थ कोणता आहे पहा, खूप सुंदर अगदी असा आहे. तर हा पदार्थ बनवणार आहोत, अवश्य पहा की कशा पद्धतीने हा बनवला जात आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल हा काय आहे, तर हे आहे रताळ असताना या रताळापासून आपण सुंदर अशी खीर बनवलेली आहे. अगदी पौष्टिक, खूप छान अशी ही खीर बनवलेली आहे. तर ही खीर कशी बनवायची पहा अवश्य अगदी पहा, खूपच छान, खूप सुंदर, अगदी enovativ अशी आपली खीर बनलेली आहे. पहा, अगदी दाटसर अशी आपली खीर तयार झालेली आहे. पहा, खूप छान. रताळाची आपण खीर करणार आहोत. पहा, तांदळाची खीर, शेवयाची खीर सगळ्या पाहिलेल्या आहात, पण रताळाची खीर अतिशय enovativ अशा पद्धतीची आहे, ती आपण करत आहोत. हे रताळ आहे ना, याचा आपण आता साल काढून घेणार आहोत. पहा, रताळाचं साल काढून झालेलं आपण आता हे खिसून घेणार आहोत. पहा, सगळं रताळ आपण खिसून घेत आहोत. पहा, रताळ खिसून झालेलं आहे आपलं. आपण आता हा जो खिस आहे ना, हा पाण्यात घालत आहोत. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पहा, आपण हा स्वच्छ धुतलेला आहे, हा वाटीत काढून घेत आहोत. पहा, अनेक वेळ पाणी घेतलेलं आहे आपण, ते धुवून घेत आहोत.
पहा, हे काढून घेत आहे. पहा, कढई तापत ठेवलेली आहे. याच्यात आपण तूप घालत आहोत 2 चमचे. तूप आपलं गरम झालेलं आहे. याच्यात हा खीस घालत आहोत. पहा, हा थोडासा आपण परतून घेणार आहोत. याच्यात आपण हे दूध घालत आहोत. पहा, परतून झालेलं आहे 1 मिनिटासाठी. अजून एक फुलपात्र दूध घालत आहे. आपण 2 फुलपात्र दूध घातलेलं आहे आणि 1 रताळ आहे. चवीप्रमाणे साखर, मी 2 चमचे, मोठे 2 चमचे साखर घालत आहे. तुमच्या आवडीनुसार साखर घातला चालेल. मी वेलची पूड घालत आहे 1 चमचा. याच्यात आपण हे ड्रायफ्रूटची पावडर 1 चमचा घालत आहे. तयार मसाला आहे हा ड्रायफ्रूटचा, तो घातलेला आहे. पहा, खीर आपली शिजत आलेली आहे. अगदी दाटसर अशी झालेली आहे. पहा, खूप टेस्टी आणि खूप छान असे लागते. पहा, खीर आपली शिजलेली आहे. गॅस आपण बंद करत आहोत. आपण आता ही बाउलमध्ये काढून घेऊया खीर. खूप छान झालेली आहे. पहा, अगदी पौष्टिक, चवीला अगदी अप्रतिम. वरून हे ड्रायफ्रूट घालत आहे. पहा, खूप छान, खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. पहा, अतिशय दाटसर अशी तयार झालेली आहे. खूप चवीला छान लागते, अतिशय सुंदर अशी लागते. तर चला, अशी मग तुम्ही खीर जरूर करून पहा आणि कशी झाली हे सांगायला विसरू नका.